आपण अंध आहोत हे पहिल्यांदा कधी लक्षात आलं?
ज्यांना दिसत नाही त्यांना आत्मे वगैरे दिसतात.
शरीरच दिसत नाही, आत्मा कुठून दिसणार आहे?
आत्मा दिसतो की नाही माहीत नाही, त्या माणसाच्या आतमधलं आम्हाला नक्की कळतं.
तू मोबाईल वापरतोस?
माझ्याकडे आहे ना अँड्रॉइडचा फोन.
काय फरक असतो दृष्टीहीन लोकांमध्ये आणि सामान्य लोकांमध्ये?
आता तुम्ही एखादा पिक्चर बघताय, तुम्ही म्हणताय अरे काय छान ऍक्टिंग केली राव, काय केली कशी केली आम्हाला कसं कळणार, आम्ही फक्त ऐकतोय.
लोकांनी तुमच्या आंधळेपणाचा गैरफायदा घेतलाय.
अचानक माझं संपण्याच्या आधीच ना एक माणसाचा हात असा पटकन माझ्या पाठीवरून फिरला, मी पटकन टर्न झाले.
महिला आली, मला सुट्टे पैसे द्या वगैरे म्हणून तिने जबरदस्तीने माझ्या हातून पैसे घेतले आणि ती जी गेली परत आलीच नाही. आला डोळे असते तर आम्हाला खूप बरं झालं असं असं वाटतं. म्हणजे
काही लोक म्हणतात की बाबा ज्यांना दिसत नाही त्यांना अंधार पण दिसत नाही, पण नक्की काय दिसतं तुम्हाला? राम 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 मंडळी, Marathi Kidaमध्ये स्वागत. कधी विचार केलाय की काही नीट दिसलंच नाही तर कसं असेल आपलं आयुष्य? काय होईल जर का आपल्याला ह्या जगातले रंगच दिसले नाहीत तर? पण खरंच काही लोकांचं आयुष्य असं असतं ज्यांना रंगच दिसत नाही, म्हणजे काळा रंग, अंधार यापैकीही काही दिसत नाही. आणि अशी जी लोकं असतात त्यांना आपण अंध व्यक्ती किंवा अंध लोक असं म्हणतो. कसं असतं या अंध लोकांचं नक्की आयुष्य, कसं ते या आयुष्यामध्ये सर्व्हाइव्ह करतात, चला बघूया. आँखों में तेरी अजब सी अदाएं हैं, दिल को बना दे जो पतंग सांस ये तेरी वो हवाएं हैं. क्या बात है, क्या बात है. काही लोक म्हणतात की बाबा ज्यांना दिसत नाही त्यांना अंधार पण दिसत नाही. काही लोक म्हणतात अरे डोळे बंद केल्यावरती दिसतं ना अंधार, तसा अंधार दिसतो अरे त्यांना. पण नक्की काय दिसतं तुम्हाला?
हे बरोबर आहे की जे लोक असतात म्हणजे अंध, त्यांना काहीच दिसत नाही. हे पण तितकंच बरोबर आहे की आम्हाला कलर दिसतात, कारण की तुमच्याप्रमाणे आहे की बाबा रात्र झाली आहे म्हणजे काळोख आहे.
म्हणजे अंधार जो असतो, अंधारात आपल्याला काहीच कळत नाही ना, मग आपल्या समोर तसं आहे की काहीच नाहीये बस.
आमचा अंधार आणि प्रकाश हा आमच्या मनावरती अवलंबून आहे. म्हणजे असं आहे, आता माझ्या ह्या डोळ्यावरती पांढरा पडदा आहे, त्यामुळे मला काळा रंग दिसतच नाही, हा पांढऱ्या पडद्याचा पांढरा कलर दिसत राहतो.
कलर वगैरे फील आम्ही करतच नाही, कलरिंगपेक्षा माइंड फील करणारी माणसं आहोत.
मला असं वाटतं त्यांना सगळं दिसत असतं जे आपल्याला दिसत नसतं. मला नेहमी हे मी सांगतो, ते त्यांना जे दिसतंय ते जर आपल्याला दिसायला लागलं तर खऱ्या अर्थानं आपण माणूस असू.
चला एक ऍक्टिव्हिटी करूया. मी कसा दिसतो हे ओळखून दाखवायचं.
तुमचे केस जे आहेत ते थोडेफार का म्हणजे थोडेफार पांढरे वगैरे झाले असणार आहेत.
थोडे मध्यम उंचीचे आहात, प्रकृती पण मध्यमच आहे, काय खूप असे जाडबीड तर नाही आहात.
बोलका स्वभाव आहे तुझा, फ्लटर पण आहे.
आपला कोणीच नाद नाही करायचा, आपण लय मोकार आहे, बेकार आहे बेकार.
तुम्ही जर सेविंग केले ना सर, मस्त तुम्ही <laughs> खूप चांगले दिसाल. म्हणजे
या उत्तरावर कमेंट येणार आहे.
माझ्या एवढीच हाईट असणार साधारणपणे आणि तब्येत माझ्यापेक्षा जास्त चांगली असणार.
जाड पण नाही आणि बारीक पण नाही, तसं मीडियम आहे.
एकदम आनंदी प्राणी आहात.
दिसायला पण तू चांगला असणार, म्हणजे माझ्यासारखाच.
तर तुझं ठीक आहे, तुझं कोणतरी क्रश तरी होतं.
तुझं पण असणार, तू सांगत नाही, खात्री आहे.
खरं आहे, पण माझी खूप क्रश होती, पण त्या एखाद्या एक्स व्यक्तीचं माझ्यावर पण क्रश पाहिजे ना. तर जर का फारसं काही बघितलंच नाही आधी, तुम्हाला स्वप्न कशी पडतात आणि स्वप्नात काय दिसतं?
स्वप्नांमध्ये मला भरपूर काय काय दिसतं. चांगलं सुंदर मुलगी दिसते. फनी आहे की मला कुत्रा चावताना पण मीच दिसतो.
स्पर्शाने बघितलं असेल तर ते तसं जसंच्या तसं दिसतं, पण जे ऐकलेलं असेल तर मग ते तसं पण ऐकायला येतं. आणि कधी कधी काय होतं, अशी भीतीदायक स्वप्न मला पडलेली आहेत की बाबा कोणीतरी माणूस येतोय किंवा मला चाकू वगैरे मारायला, रिअली मला असं स्वप्न पडलेली आहेत. ऐकलेलं असतं कुठे पिक्चरमध्ये म्हणा किंवा बातम्यांमध्ये म्हणा, तर ते स्वप्न कधी कधी पडतं मला.
माझा 10वीचा पेपरच चुकलाय, माझं सेंटरच चुकलंय, असले काहीही स्वप्न पडू शकतात. झुरळांनी मला घेरलंय हे स्वप्न पडलंय मला.
पण झुरळ बघितलंय का तुम्ही आधी?
झुरळ बघितलंय आणि मी हेही झुरळ बघितलंय की सगळ्यात दुर्मिळ असतं, एवढा एवढ्या एवढ्या लांबीचं असतं, एवढं सफेद कलरचं असं उडताना मी बघितलंय आणि मी प्रचंड घाबरली, कारण त्यावेळेला माझं वय फक्त 5-5.5 वर्षाचं.
तुम्हाला जशी जी स्वप्न दिसतात तीच आम्हाला पण दिसतात. आमची खूप सोपी, सुलभ, मुळात म्हणजे ॲक्सेसेबल असणारी स्वप्न आहेत. कारण की आम्हाला बघून फक्त विसरायचे नाही ना, आम्हाला सत्यात उतरवायचे.
एखादी व्यक्ती सुंदर आहे की नाही हे कसं कळतं तुम्हाला?
म्हणजे आम्ही जास्त बोलण्यावर माणूस ओळखतो बघा.
मी स्वतःलाच इमॅजिन करतो की माझं सगळं व्यवस्थित आहे, फक्त नाक सरळ असलं असतं तर सुंदर मुलगी झाली तयार, बस. ही दाढी जी आली आहे ती एक्स्ट्रा आहे, बाकी सगळं व्यवस्थित.
तुझी पहिली क्रश कोण होती?
हा प्रश्न मला नको विचारू, कारण की मी बघतच नाही, मला काय रस वाटत नाही मुला.
सांगणं गरजेचं आहे का?
हो, आम्ही तिला शोधून काढू.
माझं पहिलं क्रश अनुराधा.
अनुराधा बाबू भैया.
ब्लाइंड लोक प्रेम करतातच.
कशी दिसायची रे?
माझ्यासाठी ना तिचं म्हणजे तिचं बोलणं, आवाज, ह्या सगळ्या गोष्टीच माझ्यासाठी त्या मॅटर करत होत्या. मला जेवढं माहिती आहे की दिसायला ती एवढी छान नव्हती. सगळ्यात महत्त्वाचा स्पर्श आहे, तर स्पर्शातनं आम्हाला भरपूर गोष्टी कळतात. जसं आपल्याला डोळ्यातनं कळतात ना की आपण एखाद्याकडे बघतो, अरे वा काय मस्त दिसते रे, असं बोलतात ना मुलं बऱ्याचदा. तर आपल्याला मला स्पर्शावर कळतं, फिलिंग असताना ते जे फर्स्ट टाइम मला असं वाटलं होतं ना, ते त्या मुलीबद्दलच वाटलं.
मला सांग, मी कुठलं बोट लावलंय तुझ्या कपाळाला?
हा, मला हे ओळखताच येत नाही.
ए नाही ओळखायचं. कसं ओळखणार? उद्या तुझं लग्न बिग्न झालं, बायकोनी कुठल्या हाताने धरलंय तुला, कुठल्या हाताने स्पर्श केलाय, ते कसं ओळखणार?
हा, इथे मला बाजूने कळणार ना, बोटं कुठे मोजत बसणार.
माझी जी पहिले क्रश होती ती BA second इयरला होती.
अच्छा.
आणि ती जेव्हा सेकंड इयरला होती त्यावेळेस मी 12thला वगैरे असं काही काही होतो.
अच्छा, बरं, आपल्यापेक्षा मोठी मुलगी, तिला पटवायचं तुला शाण्या?
असंच एक टाइमपास वगैरे म्हणूया आपण त्याला.
टाइमपास.
का प्रेमात पडलेलंस तिच्या? काय आहे, आवाज ऐकून?
फक्त आवाज ऐकून.
एक पॉइंट म्हणजे स्मेल. त्यातले काही शॅम्पू वगैरे वापरतात मुली किंवा काही त्यांचा खास परफ्यूम असतात.
मुलांच्या परफ्यूमचा कधी वास आला नसेल ना तुला? ते आवडले नसतील ना कधी?
नाही, पण त्यांची चॉईसच तशी असते हो सर.
डेली रुटीन मध्ये व्यवहार करताना, प्रॅक्टिकल वागताना तुम्ही कसं काय सर्व्हाइव्ह करता? म्हणजे तू कसं काय लिहितोस, कसं तू वाचतोस, कसं एखादी गोष्ट समजून कशी घेतोस?
ब्रेल ही आमची 6 टिंबांची लिपी असते.
ज्याच्यामध्ये आम्ही लिहितो, म्हणजे ब्रेल पाटी असते, त्या ब्रेल पाटीवरती लेखणी असते, म्हणजे तिला कलम किंवा स्टायलस म्हणतो आम्ही. त्या स्टायलसने आम्ही जाड कार्ड पेपरवरती टोचून लिहितो. एम्बॉस होतात ती टिंब आणि ती एम्बॉस झालेली टिंब आम्ही वाचतो. त्याची लिपी ठरलेली आहे, 63 आकृती आहेत त्या वेगवेगळ्या टिंबांच्या, 6 टिंबांची ती लिपी आहे आणि त्या 63 आकृत्यांवरती जगातली कोणतीही भाषा आणि गणित लिहिलं जाऊ शकतं.
तू मोबाईल वापरतोस?
हो हो, मी अँड्रॉइड.
चल, काहीतरी फेकू नको.
हो खरंच.
कसा वापरशील मोबाईल?
माझ्याकडे आहे ना अँड्रॉइडचा फोन.
कसं बघणार आमचा marathi kida तू?
हा marathi kida मी असं YouTubeला जाणार, सर्च करणार आणि तिथे जाऊन लिहिणार.
असं वरवर बोलायचं म्हणून नाही, दाखव मला marathi kida शोधून दाखव आणि त्याच्यावर marathi kidaचा एपिसोड लावून दाखव.
हा ठीक आहे, एक मिनिट. हा, मी फोनवर करूनच दाखवतो. मी आता marathi kida, आपलं लक्ष तर marathi kida आहे, तर मी इथे youtube शोधतो पहिले.
हे काय वाचतंय?
ते माझा मोबाईल बोलतो.
मोबाईल बोलतो, फीचर असतं का?
हा हा, टॉक बॅक नावाचं एक ऑप्शन असतं, त्याला क्लिक केलं की मी जिथं काय करील तो सांगतो मला.
अच्छा अच्छा.
त्याच्यावर आम्ही फोन पे, गुगल पे वगैरे सगळं करतो.
है ना, हे youtube open केलं मी. I think हे स्क्रीनला दिसत असणार. इथे सर्चचं ऑप्शन आहे. हा, आणि इथे मी बोलू पण शकतो, लिहू पण शकतो. मी ट्राय करतो की मी बोलतो नेहमी, त्यामुळे मी व्हॉइस सर्चच करतो. पण लिहायचं बघायचं असेल तर हे M, आता टी लिहिला गेला, मी डिलीट केलं त्याला. आता marathi kida दिसलं असणार, मला पूर्ण खात्री आहे. दिसतंय? हा एपिसोड मी इथे याला डबल टॅप केलं की हा ओपन होऊन जाईल.
क्या बात आहे भावा,
आहे की नाही?
मला आवडलं. तू youtube वगैरे सर्च केला. आता याच्यावर जरा काही ट्रिक करू आपण. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे आहेत, ठीक आहे. आता तुला ओळखायचंय.
100ची वाटते.
ही ना, ही 10ची नोट आहे का?
जुनी म्हटल्यावर 10चीच, कारण की तीच बदलली नाहीये.
नको तिकडे चोंबडेपणा करते ना.
काय आता सहज
मला सगळा खेळ गणतो
ही 20ची नोट आहे.
तर अगदीच बरोबर ओळखलं यांनी. 20ची जुनी नोट आहे ही.
10ची नोट सगळे ओळखू शकतायत, पण बाकीच्या नवीन नोटा मात्र फार ओळखणं अवघड जातंय लोकांना.
हा, कारण त्याच्या आकारांमध्ये फारच कमी अंतर आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या जुन्या नोटा होत्या ना, त्याच्यामध्ये साधारण पाव ते अर्धा इंच अंतर तर असायचंच असायचं, पण आत्ताच्या याच्यामध्ये नखा एवढं अंतर असतं.
काय फरक असतो दृष्टीहीन लोकांमध्ये आणि सामान्य लोकांमध्ये?
मला असं वाटतं की त्यांचा जो ॲटिट्यूड आहे जगण्याचा तोच मोठा फरक असतो. म्हणजे ते आपल्याला एक वेगळ्या जगण्याचा पाथ दाखवतात असं मी म्हणेन. आणि आपण आपल्या आपल्या गोष्टींमध्ये असतो, आपल्याला एक ठरवून दिलेलं असतं की हेच आहे, हे असंच आहे.
दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे फक्त. मग आमचा पाहण्याचा दृष्टिकोन आणि दिसणाऱ्यांचा पण पाहण्याचा दृष्टिकोन, ह्यालाच तर दृष्टी म्हणतात ना.
सगळ्यात महत्वाचा फरक आहे की तुम्ही आयुष्यात तेच बघत जाता जे हे जग तुम्हाला दाखवतंय, आणि आम्ही आमच्या आयुष्यात ते दाखवतो जे आम्हाला हवंय. सो हे आमचं आयुष्य आहे जिथे दृष्टी नसली तरी चालेल, पण दृष्टिकोन असायला हवा.
कारण दृष्टी ही केवळ डोळ्यांना असावी असं काही नाही. डोळस लोक सुद्धा काही काही वेळेला असे दृष्टिकोन बाळगतात की त्याच्यापेक्षा आम्ही बरे अशी अवस्था असते.
डोळे असले असते तर खूप बरं झालं असतं, असं कुठली गोष्ट करताना वाटतं?
परीक्षेच्या वेळेला आम्ही जेव्हा असा वेगळा लेखनिक वगैरे घेतो तुमच्यासारखा, त्यावेळेला असं कुठेतरी वाटतं की नाही, असं असलं असतं तर मला स्वतःला तरी वाटतं.
पण समोर जर कोणी तुमच्यासारखे जर क्रिकेट खेळत असतील ग्राउंडवर, त्या टाईमाला खूप वाईट वाटतं. हे खेळतात, मला जर दृष्टी असती तर मी खेळू शकलो असतो.
आता तुम्ही एखादा पिक्चर बघताय, आम्ही फक्त ऐकतोय, तुम्ही म्हणताय अरे काय छान ऍक्टिंग केली राव.
ऐकतोय.
आता ते ऍक्टिंग काय केली, कशी केली आम्हाला कसं कळणार, आम्ही फक्त ऐकतोय. मग त्यावेळी असं वाटतं की अरे डोळे असते तर किती बरं झालं असतं. आता एका मोर बघितला समजा, मोर चित्रामध्ये काय असेल ना, तुम्ही मोर बघितलाय, पण आम्ही मोर कधी हाताने बघू शकत नाही, पक्षी तो हातात येऊ शकत नाही, तर बघू शकत नाही आम्ही.
मोर बघितले.
किंवा लाजाचं झाड आहे, लाजाचं झाड जे आहे ना ते कसं आपण हात लावलं तर ते पानं मिटतात, पण तुम्ही ते पानं ऑलरेडी तशी बघितलेली आहेत, पण आम्ही नाही ना बघू शकत.
तसे बघितले, पण आम्ही तसं
अशा वेळी वाटतं अरे अशा अशा गोष्टी असतात तर खरंच डोळे असते तर आम्हाला खूप बरं झालं असतं असं वाटतं. म्हणजे
कॉलेजमध्ये जाताना म्हणा किंवा जॉबला जाताना म्हणा, बसमध्ये चढणं उतरणं किंवा या सगळ्या विषयी ट्रॅव्हलिंगमध्ये असं बघायला गेलं तर ज्या काही बसेस वगैरे असतात किंवा ट्रेन वगैरे असतात, जाता येत असताना इतकं त्याकडे स्ट्रगलिंग करावं लागतं की विचारताच सोय नाही.
ट्रॅव्हलिंगमध्ये.
मग अशा वेळेला आम्ही काय करणार? आणि जायचं तर मग पेपरच्या टायमिंगला म्हणा किंवा जॉबच्या टायमिंगला तर आम्हाला वेळेवर पोहोचावंच लागेल. नाही गेलं की तिथले जे मॅनेजर्स वगैरे असतात तर ते त्या ठिकाणी आम्हाला विचारत असतात.
अरे हा बघ आंधळा चाललाय असं जेव्हा वेगळ्या पद्धतीने बोलतात तेव्हा ती गोष्ट लागते. अदरवाईज या गोष्टीचा कोणाला प्रॉब्लेम होत असेल असं मला वाटत नाही, कारण की शेवटी आहे ते आहे. म्हणजे आपण अंध आहोत, अंध आहोत.
मुलींचे प्रॉब्लेम बरेच असतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय होतं की आता विश्वास नाही राहिलाय. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की टॉयलेटमध्ये जाऊन ह्या चेंज करू शकायच्या. आता काय झालं की टॉयलेटला फट असेल तर, किंवा बऱ्याच टॉयलेटला खालती जागा ओपन असते, तर ह्यांना भीती वाटणारच ना डेफिनेटली की बाबा आतमध्ये आपण जातोय तर कोणी शूट तर नसेल ना करत, किंवा असे बरेच रेल्वे स्टेशन्सवरती पण अजूनही असे आहेत टॉयलेट्स की जिथे काचांमधनं बऱ्याच गोष्टी दिसतात.
एक एक वेळ अशी होती की आज म्हणजे आता परीक्षा आहे आणि 5 मिनिटं झाले तरी मला काय माझ्या इतर मित्रांना म्हणजे 10-12 मुलं असे असायचे ज्यांना रायटर मिळालेलेच नसायचे. म्हणजे एक दोनदा असंही झालेलं आहे की मीच असं मुलांना गेटच्या बाहेर कॉलेजच्या असं जाऊन जाऊन पकडलंय की ए चला ना पेपर लिहायला, चला ना पेपर लिहायला. म्हणजे 5 मिनिटं आधी पण आपल्याला विनंती करावी लागते ना, हे हेल्पलेसनेस आहे. नक्की माणूस अभ्यास करणार की ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणार. आणि याही पुढे जाऊन जेव्हा मी रेल्वेच्या नोकरीसाठी जात होतो तर माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन, लोक लिटरली असं म्हणायचे की ह्यांची जर भरती झाली तर हे लोक काम काय करणार.
एकट्याने चालताना माझा काही वर्ष म्हणजे जवळजवळ 5 ते 7 वर्ष तोल जायचा. चक्कर अचानक यायची, इकडे हा अख्खा भाग दुखायचा पोर्शन आणि तोल जायचा. त्यामुळे मला कुणीतरी माणूस लागलाय मला 7 वर्ष.
आपण अंध आहोत हे पहिल्यांदा कधी लक्षात आलं?
आपल्या शेजारचे भावंड वगैरे खेळतात आणि आपण त्यांच्यासारखं खेळू शकत नाही, पळू शकत नाही. ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला जमत नाहीत ना, तेव्हा आपल्याला कळतं की बुवा आपल्यात काहीतरी कमी आहे. आणि जसं वय मोठं मोठं होत जातं ना, तेव्हा नातेवाईकाच्या तोंडातून ऐकायला येतं, नातेवाईकाला वगैरे सांगताना की याला दिसत नाही वगैरे वगैरे.
माझ्या लहानपणी काय व्हायचं की सगळीच माझी जी चुलत भावंड आहेत किंवा माझी सख्खी भावंड आहेत ती आजूबाजूला खेळायची, बागडायची किंवा गाड्यांवरती त्यांना खेळणी वगैरे आणायचे. ते माझे जे भावंड आहेत ते तो अडथळा चुकवून चालायचे, मला मात्र धडकच लागायची. पण हे सगळं मला का नाही जमत, मी का नाही करू शकत, याचा अर्थ काय, तर मला काहीतरी प्रॉब्लेम आहे. दिसत नाही हे मला खूप उशिरा कळलं आणि ते माझ्या चुलत्याने खूप माझा शोध लावला. त्याने अशी चुन्याची डबी घेतली माझ्या चुलत्याने, माझ्या काकांनी. ती चुन्याची डबी अशी लांबून मला म्हणायचे फेकायचे, म्हणायचे तू पकड. मला ते काही पकडता यायची नाही. मग त्यांना कळकळत त्यांना शोध लावला की हा अंध आहे, याला दृष्टी नाही.
आवाज येतो.
सो मी जेव्हा 3.5-4 वर्षांचा होतो, ते नर्सरी सारखी एक शाळा चालवायचे, तिथे मी गेल्यानंतर मला पहिल्यांदा रिअलाईज झालं की आपल्याला काहीतरी कमी दिसतं जे लोकांना किंवा दिसतच नाही, जे काय असेल ते लोकांना खूप जास्त प्रमाणात जाणवतं. म्हणजे जसं तुम्ही कलर आयडेंटिफाय मी तेव्हा करू शकत होतो, आता तर मला ते पण नाही दिसत, तेव्हा मला कलर आयडेंटिफाय करता यायचंय, पण लोक त्याहीपेक्षा लांबचं बघायचे ना, तेव्हा मला लक्षात आलं की हा आपल्याला ना फक्त एवढंच कळू शकतं, ह्यापेक्षा जास्त नाही कळणार कधी.
काठीचं काय प्रकरण आहे आणि ती पांढरीच का असते?
कारण
ती गुलाबी, नारंगी, पिवळी, हिरवी का नसते?
हो रे, मलाही असं वाटतं की त्या रंगीत असायला पाहिजेत, पण आता तो आपण एक कोडच ठरवलेला आहे की पांढरा आणि लाल रंग जो आपल्याला लगेच दिसतो. लाल हा सगळ्यात पॉवरफुल कलर आहे जो लगेच दिसतो.
पण सिग्नल लागतो तेव्हा काय होतो, लाल रंग दिसतो ना, म्हणून म्हणजे गाडी थांबते. म्हणजे लाल रंग काय, तर अंध व्यक्ती आहे किंवा कोणी अपंग व्यक्ती आहे, थोडंसं हळू चाला किंवा तो त्यांना साईड द्या, अशा पद्धतीने याचा अर्थ तो खाली जो आहे तो लाल रंग त्यासाठी दिलेला आहे.
लाल रंग असतो.
आणि पांढरा हा कुठूनही दिसतो, म्हणजे चमकतो, त्यामुळे आपल्याला ह्या दोन रंगांचा वापर केला जातो.
राईट राईट, बरोबर.
आणि ती काठी ऑब्स्टिकल्ससाठी आहेच, पण ती त्यांच्यासाठी एक शस्त्र पण आहे.
आमच्या दृष्टीने विचार केला तर समोर काय आहे ते कळण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट की ही व्यक्ती अंध आहे आणि तिला मदतीची गरज आहे.
एक गोष्ट मी अशी पण ऐकली आहे की ज्यांना दिसत नाही त्यांना आत्मे वगैरे दिसतात, त्यांना शरीर दिसत नाही, आत्मा दिसतो.
अरे शरीरच दिसत नाही, आत्मा कुठून दिसणार आहे?
आत्मा दिसतो की नाही माहित नाही, त्या माणसाच्या आतमधलं आम्हाला नक्की कळतं.
ते मी असं पण ऐकलं की तुम्हाला काही काही गोष्टी कळतात म्हणे, तुम्हाला असं जाणवतात, तुम्हाला एक सिक्स सेन्स असतो. खरंय का रे?
नाही.
निव्वळ अंधश्रद्धा आहे.
सेन्सेस जे आहेत ते सगळ्यांमध्ये आहेत. फक्त आम्ही आमचा डेव्हलप केलाय आणि तुमचा तसाच राहिलाय.
बोंबलं तिच्या आईला.
मुळात सिक्स सेन्स ही गोष्ट साधनेवरती अवलंबून आहे. आम्हाला फक्त एकच आहे की डोळ्यांची जी शक्ती आहे ती कानांमध्ये आणि स्पर्शामध्ये आणि वासामध्ये एकत्रित झालेली असते.
इमॅजिनेशनवर सगळं चाललंय, बरोबर?
हो, बरोबर.
आता आम्हाला दिसतं बाबा झाड कसं आहे, हे समोरचं झाड असं आहे, चंद्र असा आहे वगैरे वगैरे. तू मला सांग, तुझ्या दृष्टीने हे जग कसं आहे?
म्हणजे माझ्यासाठी चंद्र असं चांदो मामा असं जेव्हा लहानपणी सांगायचे तेव्हा तसा कळायचा. मोठं झाल्यानंतर ते पुस्तकांमध्ये आपले प्रेमाच्या गोष्टी असतात, मग चंद्र तसा कळायला लागला आणि आता ते नासा वगैरे मध्ये चंद्र दिसायला लागला. मग माझ्यासाठी चंद्र प्रत्येक वेळेला वेगवेगळा होत जातो.
आमच्या जगामध्ये झाडं आहेत, फुलं आहेत, फुलांना सुगंध आहेत, वास आहेत छान, पक्षी किलबिलाट करतायत.
समोर जर समजा एखाद्या झाडाखाली उभा असलो तर असं वाटेल की ह्या झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या हलतायत, पानं हलतायत किंवा हे झाड जे आहे हे खूपच छान आहे किंवा इकडे आजूबाजूला बाग जर असेल तर बागेमध्ये हिरवंगार वातावरण आहे किंवा तिथं त्या ठिकाणी छोट्या मुलांना खेळण्यासाठी झोके वगैरे आहेत किंवा जे आहेत बसण्यासाठी बाका वगैरे आहेत, त्या ठिकाणी मुलं छानपैकी अभ्यास वगैरे करतायत. असं एक जग मी माझ्या कल्पनेतनं निर्माण करणार आहे.
असे काही अनुभव आलेत कधी की लोकांनी तुमच्या आंधळेपणाचा गैरफायदा घेतलाय?
हो, किती सारे लोक घेतात. मी शिवाजी पार्कला जायचे आधी, तर मी तेव्हा 2 राऊंड मारायचे शिवाजी पार्कचे जॉगिंगसाठी. म्हणजे मी माझं जॉगिंगचं हे कम्प्लीट केलं टार्गेट आणि अचानक माझं संपण्याच्या आधीच ना एक माणसाचा हात असा पटकन माझ्या पाठीवरून फिरला. मी पटकन टर्न झाले, तर त्या आजोबांनी बघितलं आणि मला सांगितलं की हा माणूस मी जेवढे 2 राऊंड मारलेत तेवढे पूर्ण माझ्या मागे फिरतोय. आणि ते मला इतकं भीतीदायक होतं. तिथून जाताना सुद्धा मला असं वाटलं यार कोणीतरी मागे येत असलं तरी पण मला काय करणार आहे, तेव्हाच मला नाही कळलं. तर तो एक प्रसंग खूप भीतीदायक होता.
स्वतः सेलिंग वगैरे करतो, म्हणजे स्टेशनरी वगैरे बऱ्याच वेळा मी केलेलं आहे, किंवा घासण्या वगैरे विकणं किंवा कटलरी वगैरे ह्या प्रकारे ते मी केलेले आहे. तर एक महिला आली आणि तिने मला म्हटले की सुट्टे देते, सुट्टे वगैरे, मला सुट्टे पैसे द्या वगैरे म्हणून तिने जबरदस्तीने माझ्या हातून पैसे घेतले आणि ती जी गेली परत आलीच नाही. असा एक फायदा अनेक प्रकारे असा गैरफायदा घेतला जातो अनेक प्रकारे. म्हणजे आता जग हे चांगल्या जसं गोष्टींनी भरलं तसं वाईट गोष्टींनी भरलेलं आहे. शेवटी कसं आहे, हे एक जीवन आहे, त्याच्यामध्ये अनुभव येणं गरजेचं पण असतं. त्याशिवाय आम्हाला कळत नाही की हां जग हे असं आहे.
आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलेलो आणि त्या ग्रीन रूमच्याच बाजूला काही लोक येऊन चला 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 तुमचं घेऊन जायचंय सामान वगैरे असं म्हणून हात लावत होते 2-3 जण. तर त्यांना पहिलं कळलं नाही, त्यांना असं वाटलं की खरंच मदतीला आले, बिईंग ऑर्गनायझर आणि असं सगळं.
थोड्या वेळाने मला पण माहित नव्हतं काय चालू आहे वगैरे, मला आवाज यायला लागला. म्हटलं आवाज काय येतो, म्हणून 2 मिनिटं मी आतमध्ये जाऊन बघितलं तर ह्या मुली जोरजोरात ओरडत होत्या. त्यांनी मला सांगितलं की इथे दोघं जण आले आणि आम्हाला हात लावला वगैरे. आणि त्या ग्रीन रूमच्या इथे वगैरे काय असे कॅमेरे वगैरे नसतात. बाहेर येताना मला त्यातल्या एकीने सांगितलं की आपल्या बाजूला जे आत्ता 2-3 लोक आहेत तेच असणार, कारण तोच वास होता. तर आम्ही जेव्हा बाहेर जात होतो, एक तर माझ्या ते लक्षात होतं, मी थांबलो तिकडे आणि मी त्याला बोलवलं, म्हटलं इधर आओ ना दादा, थोडा हेल्प करो. तर तो आलाच नाही पुढे. मग मी समजून गेलो की हा हाच होता. मग तो गेला. मग त्याच्या पुढे काय झालं ते जाऊ देत.
मुंबईला असाच एक आमच्या मित्राचा किस्सा झालता बघा. एक मित्र होता आणि 2-3 चोरी करणारे लोक आले. मग ते चोर म्हणे, तुझ्यापाशी मोबाईल, पैसे वगैरे जे आहेत ते जर तू मला नाही दिले लगेच तर हा चाकू मी असाच तुझ्या पोटात घालेन. ते मला ठीक आहे, मी तुम्हाला सर्व देतो, पण तुम्ही पण माझ्यापाशी काय कला आहे ते आधी अनुभवले पाहिजे, मग मी तुम्हाला सर्व देतो. मग तो म्हणला मला फक्त एकच आवाज काढू दे. चोर म्हणले काढ. ते माझ्या मित्राने मोठ्याने कुत्र्याचा आवाज काढला, सगळे प्लॅटफॉर्मवरचे लोक पळत आले इकडं, कुत्रं कुठून आलं म्हणून मध्ये. मग तिथल्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी त्यांना मारलं चोरांना.
डिप्रेशन, नैराश्य असं आलंय की यार आपल्याकडे ही गोष्ट नाहीये ना, आपल्याला आयुष्यात पुढे नाही जाता येत त्याच्यात.
पर्सनली माझ्यासाठी तर मला असं कधीच नाही वाटलं, असं काहीच नाहीये. मला असं वाटतं की जे मी करू शकत नाही. जेवढी पण ब्लाइंड लोक आहेत की आम्ही हे सोबत घेऊन जन्माला आलोय की आपल्या लाईफमध्ये हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते असणारच आहेत.
मी निराश कधीच नाही झालो. मी म्हटलं ना की गोष्टींचं वाईट वाटलं त्या वेळेपुरतं, नेहमी पुढेच बघायचं होतं ना, म्हणून मग त्या गोष्टीला let go करणं जसं असतं ना तसं सोडून देत आलो आणि पुढे पुढे जात राहिलो.
मला डिप्रेशन नाही आलेलं कधी. काही काही गोष्टी अशा घडतात, वाईट वाटतं, पण दुसऱ्या क्षणाला काही ना काहीतरी उपाय असा सुचतोच ना, त्यामुळे डिप्रेशन असं येत नाही.
नाही सर, मी डिप्रेशनमध्ये कधीच नसतो, नेहमी खुश असतो. कारण की कसं आहे, आपल्याला कुठली गोष्ट माहीत नाही, कारण की आपलं आयुष्य किती दिवस आहे, आपण कधीपर्यंत आहेत आणि कधी संपणार आहेत, बरोबर आहे का नाही? त्यामुळे पुढे काय होईल याचा मी विचार करत नाही. म्हणजे पुढं चांगलंच होईल अशा दृष्टीने मी वागतो, पण मी त्याचा फारसा विचार करत नाही, नेहमी खुश राहण्याचे प्रयत्न करतो.
जर का तुम्हाला डिप्रेशन नाहीये तर त्या लोकांना काय सांगाल जे धडधाकट आहेत, ज्यांना सुंदर डोळे, सगळं शरीर सुंदर दिलंय, सुंदर नजरा, या जगात वावरण्याची कला सगळं दिलंय, तरी सुद्धा जे डिप्रेशनमध्ये जातात आणि अगदी आपलं आयुष्य संपवण्याच्या मार्गाला लागतात, अशा लोकांना काय सांगाल?
मला असं वाटतं की आपण हे आता बोलतोय ते केवळ शारीरिक पातळीवर बोलतोय. मी तर असं म्हणते की या निसर्गामध्ये किंवा या पृथ्वीतलावर कोणतीच गोष्ट संपूर्णपणे पूर्ण नाहीये. ज्याला कोणाला अपूर्णातलं सौंदर्य दिसलं तो कधीच निराश होऊ शकत नाही. शारीरिक व्यंग आहे ते प्रत्येकाच्या दिसण्यात येतं, पण काही लोकांना बौद्धिक व्यंग पण असू शकतं, काही लोकांना संवादात्मक म्हणजे इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी म्हणतात तसं असू शकतं, किंवा कोणी आर्थिकदृष्ट्या सक्षम नसू शकतो. हेही एक प्रकारचं व्यंगच आहे ना. जे आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग केला आणि समाजामध्ये आपलं काम केलं तर मला वाटत नाही की डिप्रेशन यायला पाहिजे.
मंडळी बघताय ना, खरं तर आपल्यापैकी अनेकांची शरीरं ही धडधाकट असतात, तरी सुद्धा आपण रडत असतो, डिप्रेशनमध्ये जातो, मला हे काय बघावं लागतंय असं म्हणतो. पण खरं तर या सगळ्यामध्ये आपल्याला डोळे असून उपयोग नाही, तर दृष्टी असायला हवी. आणि जर का असं असेल तर कधीतरी आपण आपल्या घरामध्ये एक पट्टी बांधून अर्धा तास तरी फिरून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की देवाने आपल्याला किती काय काय दिलंय. असो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त सतत रडरड करणाऱ्यांना विशेष करून शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा टी शर्ट जो आहे तो किडेबाज.com वरनं विकत घ्या आणि आयुष्य एन्जॉय करा, कारण की तुम्हाला बघायला मिळतंय. किती सुंदर वाटतं, म्हणजे डोळे बंद केले, अरे तुम्ही मलाही बघू शकणार नाही, लक्षात येत आहे का? असं वाटतंय का रे मी थोडा बाराचा असेल?
नाही, थोडंसं बाराचा म्हणजे असं नाही, पण आगाऊपणा आहे तुमच्यामध्ये जास्त थोडा.